इम्पॉर्टंट असतात.
होय.
पेपरवाले मग मला बडबडतात, म्हणून मला सगळे फोटोचं सांभाळायला लागतं. तर ह्यांचा आत्ता जे आपल्याला त्यांनी करंजा ज्या दिलेल्या आहेत, चिवडा आणि खारी शंकरपाळी, ती यांच्याकडून दिलेली आहे. मी त्यांना काल बोलले की मला चिवडा हवा होता जरा. तर आता कसं आहे, संस्था आहे आपली, संस्थेला आता शासनाचा फंड वगैरे काहीही नाही. जे मी समजून सांगते, माझ्याकडे आता काम केलेल्याचे 200 पानं आहेत, म्हणजे खूप आधी 2015, त्याच्या आधी मी कॉलेजला होते, तेव्हा मी BA करत होते. 12वी झालं, मी BA केलं बाहेरून, बाहेरून फक्त परीक्षेपुरतं जायची. MA केलं बाहेरून, B.Ed मी कॉलेजमध्ये जाऊन केलं. पण मी माझं शिक्षण त्याच्या पैशावर केलं. मी क्लास घ्यायची माहेरी असताना आणि त्या क्लासमधनं मी जे पैसे येतील ते BAचा फॉर्म आणि लायब्ररी पकड कधी मिळायचे नाही, पण ते सर त्यांच्या नावावर मला पुस्तकं द्यायची आणि मी एवढी पुस्तकं एवढी एकदम आणायची, हावऱ्या हावऱ्या. मला पुस्तकं फार वाचायला आवडायची. एवढी पुस्तकांचा गठ्ठा मी घेऊन यायची आणि भरा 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 ते वाचून एवढी जाडी पुस्तक परत देऊन यायची. सर म्हणायचे, बापरे तू कधी वाचते? तर इतकं ते वाचनाची मला आवड होती. त्याच्यामुळे B.Ed झालं आणि हे सगळं शिक्षण MPhil झालं. आणि हे करत असताना मी त्यावेळेला सुद्धा सोशल वर्क करत होते, पण मला माहिती नव्हतं की याला सोशल वर्क म्हणतात. मी आमची स्वतःची अंगणवाडी मी सुरू केली होती, बालवाडी सुरू केली होती. त्यामध्ये आमची 25-30 मुलं. नाही, समाजासाठी कोण देतं का वेळ? प्रत्येकाला नोकरी करायची, पैसा कमवायचा आहे, प्रत्येकाला आपलं आपलं करायचं आहे. मग समाजासाठी कोण देणार? मग जे कोण करत नाही ते आम्ही करतो. म्हणून मी या सरांना, सर सुद्धा तसंच आहे, समाजसेवकच आहेत सर, फार मोठं काम त्यांचं आहे. ते नंदीवाले संघटनेचे राज्य सचिव पण आहेत आणि एवढं त्या मुलांसाठी सुद्धा ते म्हणजे VJNTतली जी लोकं आहेत त्यांना सुद्धा नोकऱ्या मिळाव्यात, आरक्षणात त्यांना यावं म्हणून ते सुद्धा धडपड करत असतात. तर अशा आज आपल्या सगळ्या ह्या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीनं सगळे उपस्थित राहिलेले आहेत. तर मी चौगुले सरांना म्हणेन की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शनपर आमच्या महिलांसाठी बोलावे. बोला आता.
या इकडे.
आता काय अचानक काय विषय झाला?
नाही, विषय काय म्हणजे तुम्ही त्यांना प्रबोधन करा.
नाही, काय बोला, आपण चर्चा केली तरी चालेल सर.
तुम्ही मागे बसा ना सर खुर्चीत.
नुसतं चर्चा तुम्हाला सवय आहे, मला
तुम्ही बसा, तुम्हाला पायाला नाही जात.
बसता येत नाही ना?
सवय नाही.
नम्रता इथं बस की.
इथे बसा.
मॅडम या जरा बघा.
नाही, आम्हाला आपण बघितलं ना कधी कधी आपल्याला सवय नाही.
जाऊ, खुर्चीत बसा. जरा एक हात द्या जरा. पालथी पालथी सोबत आहे.
आलेत का आता? हां बघा.
बरोबर, इथे बसून जरा थांबवायचं.